नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, टी व्ही टेन. तुम्हाला कल्पनाच असेल की टी व्ही टेन हे जे शहरामध्ये अनधिकृत बांधकामं जे होत आहेत त्यांच्या ते मागं लागलेले आहेत. परत एकदा आपल्या प्रेक्षकांना मी हे सांगू इच्छितो, कुणाचंही घर किंवा कुठलंही बांधकाम पाडणं हा टी व्ही टेनचा उद्देश नाही. पण त्याचबरोबर जर कुठलंही बांधकाम जर नियमानुसार होत नसेल तर त्यांना ती समज दिली पाहिजे, जमल्यास ते रेग्युलराईज केलं पाहिजे आणि जर जमतच नसेल तर मग ते पाडावं, असं टी व्ही टेनचं म्हणणं आहे. त्याच निमित्ताने आमच्याकडे जी तक्रार आली होती त्याप्रमाणे आम्ही एका शाळेमध्ये आज आलेलो आहोत. हाजी गुलाम मोहम्मद आझम उर्दू प्राथमिक शाळा ही जी भवानी पेठेच्या आसपास ही शाळा आहे, बऱ्यापैकी मोठी शाळा आहे ही. आणि त्यांची संस्था जी आहे ती गोल्डन जुबली एज्युकेशन ट्रस्ट यांच्या अंतर्गत ही शाळा येते. आम्ही इकडे आलेलो आहे. आमच्या सांगण्यानुसार इथे अतिक्रमण जे काय झालं होतं किंवा अनधिकृत बांधकाम जे झालं होतं, ते पहिल्या मजल्यावर एक बांधकाम आम्हाला दिसत आहे, तर त्याच्या त्याच्या विरुद्ध आज कारवाई इथे महानगरपालिकेने झोन क्रमांक सात, त्या अधिकाऱ्यांची नावं मी नंतर तुम्हाला सांगणारच आहे. झोन क्रमांक सात इथे आता अधिकारी दोन्ही आहेत, सोनवणे साहेब आहेत आणि वाघ साहेब आहेत, रुपेश वाघ साहेब. त्यांचेही आम्ही विचारणार आहे की एक्झॅक्टली काय इथं तक्रार काय आली आणि कारवाई काय होती आणि चुका काय होत्या. हे महानगरपालिकेच्या झोन क्रमांक सात यांच्या अंतर्गत येणारा विभाग असताना तुम्ही इथे बघत असाल की इथे बऱ्यापैकी अनधिकृत शेड करण्यात आली होती आणि ती संपूर्ण शेड इथे पाडण्यात आलेली आहे. त्याची माहिती तुम्हाला याच्यामध्ये आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिसेलच. त्याचबरोबर इथे आता जे उपस्थित आहेत ते उपअभियंता अनिल सोनवणे साहेब आहेत आणि कनिष्ठ अभियंता जे आहेत ते रुपेश वाघ साहेब आहेत. यांच्या जे अध्यक्षतेखाली ही कारवाई सर्व करण्यात आलेली आहे. सर, तुमच्या संस्थेसहित आज जी काही तुमच्यावर कारवाई होतीये, तुमची बाजू तुम्ही आम्हाला मांडावी असं मत आहे.
हम्म. हम्म.
तुमच्या नावासहित तुमच्या पदासहित आमच्या प्रेक्षकांनाही सांगावं.
सध्या आपल्याबरोबर हाजी सईदभाई आहे, जे गोल्डन जुबली ट्रस्टचे ट्रस्टी आहे, संचालक आहे. मी सहकार्य कमिटीमध्ये राहिल शेख म्हणून आहे आणि हे शेजारचे आपले अब्दुल वहाब भाई, जे हाजी गुलाम मोहम्मद एज्युकेशन ट्रस्टचे अ, संचालक आहे. ठीक आहे. आज जी काही कारवाई झाली त्याला आम्ही पूर्णपणे सहकार्य केलं आहे. आमच्या पंधरा ते वीस माणसं ॲडिशनल सहकार्यासाठी उभं केलं. आता ही शाळा असून शाळेसाठी मुलांना जे काही नियोजन वेळोवेळी लागतं त्या पुनर्विकासाचे अ, हेतूने ते काम क- करण्यात आलं होतं. तिथं काही काही मोठी बिल्डरची स्कीम किंवा असं काय नाही. हे लोकांच्या पैसा आहे, लोकांच्या भलेसाठी आहे. It is a minority affair. ठीक आहे. आता ठीक आहे, आपल्या लक्षात आलं, नोटीस आली, मी नोटीस सुद्धा वाचून दाखवतो की शेवटची जी नोटीस होती ट्रस्टला ती हे होती की अ, सदर ठिकाणी पंचवीस बाय सत्तर या प्रमाणाचं पत्रा शेड गर्डर हे पाडण्यात आलं, म, पत्र टाकण्यात आला असून दोनशे साठ दोनची त्यांनी नोटीस सुद्धा वाचवली होती. त्यासाठी आपण कोर्टात सुद्धा धाव घेतलं आणि आपण प्ली केली आहे की आम्ही ते नियमित करून अ, गावठाण परिसर आहे जिथं side margin is not the law आणि त्याच्यात कसं आपण त्याला बिल्डिंग पुटअप करून सँक्शनमध्ये अ, दंड वगैरे जे काय आम्ही विनापरवाना जे काम केलं ट्रस्टनी त्या कसं करता येईल त्याबाबतचा आमची धावपळ चालू आहे.
रेग्युलर कसं करता येईल, बर.
ठीक आहे. तर त्या हेतूनीच आज जे काही अ, ग- कारवाई जरी झाली तरी त्याला आम्ही सहकार्य करतोय. पुढील दिशेत आमचे जे काही द- तक्रारदार होते त्यांच्याशी सुद्धा, ते सुद्धा आमच्याशी संवाद साधायला वेळोवेळी येत होते, त्यांना सुद्धा आम्ही सहकार्य केले.
तुम्हाला आमच्या टीव्ही टेनच्या प्रेक्षकांना या निमित्ताने शेवटचं एक मिनिटाचं काय सांगायचं ते तुम्ही सांगू शकता.
मी एवढंच सांगेल की प्रेक्षकांनी विचार करावा की असल्या गोष्टींना स्लम सेटलमेंट असून अं, आपलं डेव्हलपमेंट जर का बघायला गेलं, आमचे कॅम्पस बघा तुम्ही, अँड इव्हन आफ्टर आम्ही हे जे काम केले त्यांनी कॅम्पसला किंवा parking ला किंवा मेजर नॉर्म्सला, व्हेंटिलेशन सारख्या गोष्टींना आम्ही कुठं we have not done any hindrance. म्हणजे it is up to the people now to decide की असल्या गोष्टींवरती कारवाई अपेक्षित आहे किंवा जिथं दादागिरी दमदाटी चालतीये तिथं अ, अधिकाऱ्यांना उभं होऊ देत नाही तसल्या ठिकाणी मग त्या अ, कारवाई न करून निघता. That is fair. We have been very fair. आणि आम्ही ह्याच्या पुढेही आम्ही अ, शासनावरती आमचा भरोसा आहे की शासन कुठंतरी, कारण की हा परिसर गावठाण आहे, गावठाण असल्याने त्याला साईड मार्जिनचा नियम लागू होत नाही, बिल्डिंग रेग्युलर सँक्शन आहे, तिथं आम्ही कसं काही बिल्डिंग प्रपोज करून तेवढा भाग पेनल्टी पे करून कसं सँक्शन करू शकता यासाठी आमची पडापड असणार आहे. आम्हाला त्या त्याबाबत शासनाने सहकार्य द्यावे. That's it. Thank you.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.